नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून मिरज विधानसभा मतदारसंघावर दावा. युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष यांच्याकडून स्वतःची उमेदवारी जाहीर. मिरज मतदारसंघ पारंपरिक शिवसेनेचा, सचिन कांबळे मागणी करणार. सांगली लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीतील पक्षांतर्गत वाद उफाळून आला आहे. आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मिरज मतदारसंघ हा पारंपरिक शिवसेनेचा असल्याचा दावा करत भाजप पक्षाने एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाला हा मतदारसंघ सोडून आगामी मिरज विधानसभा निवडणुकीमध्ये युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली. शिवसेना पक्षश्रेष्ठींकडे याची मागणी करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पालकमंत्र्यांनी मिरज विधानसभा क्षेत्राकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही महिला आघाडीच्या जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे यांनी केला आहे. यावेळी जिल्हा युवा सेना प्रमुख सचिन कांबळे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख महिला आघाडी सुनीताताई मोरे, ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब घेवारे, जिल्हा समन्वयक मतीन काझी, उमाकांत कार्वेकर, नानासाहेब शिंदे, महादेव सावंत, मयूर गायकवाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित.
मी सचिन कांबळे, युवासेना जिल्हा प्रमुख, दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गट लढवणार अशी मागणी येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आमचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे करणार आहोत. शिवसेनेने यापूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव व दोन हजार चार साली धनुष्यबाण चिन्हावरती ह्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ आरक्षित झाला, त्यावेळी शिवसेनेने मोठं मन करून बीजेपीला हा मतदारसंघ सोडला. सलग तीन वेळा बीजेपी ह्या मतदारसंघामध्ये लढून विजयी प्रचंड मताधिक्याने झाले. परंतु या मतदारसंघामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदार आहे. या मतदारसंघात हिंदुत्ववादी विचाराचं मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आमची मागणी इतकीच आहे की बीजेपीने देखील जसं दोन हजार नऊ साली आम्ही हा मतदारसंघ सोडला मोठं मन करून, त्यांनी यावेळी देखील त्यांचं मोठं मन दाखवून हा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा सोडावा आणि आम्ही सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून या मतदारसंघाच्या बाबतीत बीजेपीच्या वरिष्ठ नेत्यांना देखील आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये भेटणार आहोत.